ग्रामसभेमध्ये नवनिर्वाचित सदस्य आपले तंटामुक्ती अध्यक्ष ज्यांची निवड झाली ते आमचे सय्यदवाडीचे ग्रामस्थ मैनुद्दीनभाई सय्यद. मी त्यांना तंटामुक्तीचे अध्यक्ष झाल्यामुळे त्यांना मी माझ्या कुटुंबाकडून आणि गावातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज अ, पोफळी गाव हे मोठं आहे खूप आणि त्या गावाची लोकसंख्या जवळजवळ साडे पाच साडेपाच हजार लोकसंख्या आहे. तर त्यांनी गावात जेवढे तेवढे काय तंटे असतील ते निपक्षपातीपणे त्यांनी सोडवावे, जेणेकरून आमच्या या तंटामुक्ती अध्यक्षाचं त्या पोफळी गावापुरतं नाव रोशन नसावं, ते अख्ख्या जिल्ह्यामध्ये त्याचं नाव रोशन व्हावं, एवढीच मी माझ्याकडून शुभेच्छा त्यांना व्यक्त करतो. जय हिंद.
माझं माझं नाव मैदी कासिम सय्यद, मी पोफळी गाव रहिवासी आहे. परंतु मला सोलाने गावने जे मला पद दिले तंटामुक्त अध्यक्ष, तर मी हे संपूर्ण सोलाने गावाचे जे हजर होते ग्रामस्थांना, जे हजर नव्हते त्यांचा मी त्यांचा मनापूर्ण धन्यवाद करतो. आणि ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, माजी सदस्य बापू सालवी आणि सर्व ग्रामस्थांचा, सर्व सदस्यांचा मला जे पद दिले त्याच्याबद्दल त्यांचा मला आशीर्वाद असावा आणि मी संपूर्ण सत्यप्रतिनिधित्व न्याय देईल आणि त्या ग्रामपंचायत पोफळीच्या सोलाने गावाचं नाव उचित करेन असे मी मनपूर्वक.
पोफळी गावच्या तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी पोफळी सय्यदवाडीतील सामाजिक कार्यकर्ते मैनुद्दीन कासिम सय्यद यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीबाबत पोफळीतील सर्व मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन केले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.